ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे AC, TV, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या RY एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता RY enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619611558 आणि 9130347908. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यास सांगितली, त्याप्रमाणे 12 लाखांची गुंतवणूक केलीही आणि त्यानंतर कणकवलीतील एकाला तब्बल 7 लाखांचा गंडा घातलाय. नेमकं हे प्रकरण काय आहे पाहूया. 25 मे 2022 ते 11 ऑक्टोबर 2024 या मुदतीत आरोपी स्वप्नील बेळेकर याने सर्वेश भिसे याला शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवण्याचा सल्ला दिला. तसेच तुला 10 ते 12% दरमहा परतावा दिला जाईल असं सांगितलं. या आमिषाला बळी पडून सर्वेश भिसे याने देवकन्या बिझनेस वर्ल्ड या कंपनीत 12 लाखांची गुंतवणूक केली. त्यानंतर स्वप्नील बेळेकर यांना 4,77,000 रुपये सर्वेश भिसे याला दिले. मात्र उर्वरित 7,23,000 रुपयांची रक्कम देण्यास टाळाटाळ करू लागला. यामुळे सर्वेश भिसे याला आपली फसवणूक झाली असल्याचं लक्षात आलं. त्यानं कणकवली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार या घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक अनिल हाडळ करतायत. त्या दरम्यान संशयित स्वप्नील बेळेकर याला पोलिसांनी वैभववाडी येथून 4 एप्रिलला ताब्यात घेत अटक केली. स्वप्नील बेळेकर याला शनिवारी 5 एप्रिलला कणकवली न्यायालयात हजर केलं असता 5 दिवसांची 9 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. स्वप्नील बेळेकर याची बुधवारी पोलीस कोठडी संपणार असल्यानं त्याला पुन्हा न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. कणकवली शहरातील आणखीन लोकांची या इसमानं फसवणूक केली असल्यास त्यांनी कणकवली पोलीस ठाण्यात येऊन तक्रार द्यावी असं कणकवली पोलिसांच्या वतीनं जनतेला आवाहन करण्यात आलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.